तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि आपण काही दिवसापूर्वी पाहिलं होतं की म्हाडाकडून एक मोठी बातमी देण्यात आली होती की ती म्हणजे पत्राचाळ गोरेगाव या ठिकाणी उपलब्ध भूखंडावरती जवळजवळ 2398 घरे बांधली जातील असं कुठेतरी सांगितलं होतं. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे असं कुठेतरी सांगितलं होतं. आणि जे काही 2398 घरांसंदर्भात जे काही म्हाडाने भाकीत केलं होतं, जे काही म्हाडाने प्रॉमिस केलं होतं, जो काही शब्द म्हाडाने दिला होता तो शब्द आता नक्कीच पाळला जाणार आहे. अर्थातच पत्राचाळ गोरेगाव येथील 2398 घरांसाठीची बांधकामासाठीची निविदा आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे बांधली जातील हे सर्व आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही गोरेगाव या ठिकाणी 2398 घरे बांधली जाणार आहेत ती LIG, MIG आणि HIG उत्पन्न गटासाठी बांधली जातात असं अगोदर म्हाडाने सांगितलेलं आहे. आता 2398 घरे एकाच ठिकाणी एकत्रित घरे आपल्याला नक्कीच मिळणार आहेत. अर्थात गोरेगावसारख्या प्राईम लोकेशनला गोरेगाव वेस्ट जे काही सिद्धार्थनगर पत्राचाळ आहे तिथे ही घरे बांधली जाणार आहेत. कारण काही दिवसापूर्वीच हे सगळे भूखंड जे आहेत ते म्हाडाने सर्वे करून आपल्या ताब्यात घेतले होते आणि त्याच्यावरती सर्वसामान्यांसाठी घरे बांधायची असं कुठेतरी निर्णय घेतलेला होता आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आता म्हाडाने पावले टाकायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला असं वाटत होतं मित्रांनो की जो काही शब्द म्हाडाने दिला तो पाळला जाईल किंवा नाही, किंवा हे काही थोडं राजकीय गणित बघूनच हे सगळ्या गोष्टी केल्या जातील का, का फक्त आश्वासने दिलं जाईल असे कुठेतरी डाऊट वाटत होता. पण आज जी काही निविदा प्रसिद्ध झाली मित्रांनो, ती आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये या बांधकामासंदर्भातली निविदा प्रसिद्ध झालेली आहे. अर्थातच आता लवकरच या घरांचं बांधकाम सुरू केलं जाणार आहे आणि 48 महिन्यामध्ये हे बांधकाम पूर्ण करून पुढील लॉटरीमध्ये या घरांचा समावेश केला जाणार आहे. या ठिकाणी मित्रांनो एकूण 4 भूखंड आहेत आणि चारही भूखंडावरती ही घरे बांधली जाणार आहेत. नेमकं ही निविदा काय आहे, या निविदेमध्ये काय काय देण्यात आलेलं आहे, त्याशिवाय कोणत्या कोणत्या भूखंडावरती अंदाजे किती बांधकाम केलं जाणार आहे, किती घरे बांधली जाणार आहेत, हेही पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अशा प्रकारची जाहिरात आहे जी आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आता ही जाहिरात जरी छोटी वाटत असली तरी मुंबईकरांच्या दृष्टीने, म्हाडाची वाट पाहणाऱ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे, म्हणून आपण याच्यावरती भाग मित्रांनो. तर पाहू शकता लोकमत जे वृत्तपत्र आहे त्याच्यामध्ये मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, ते महत्वाचे मी पॉईंट सांगतो की गोरेगाव विभाग मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचा प्रादेशिक घटक खोली क्रमांक 306 यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. नोंदणीकृत निविदाकाराकडून खालील नमूद केलेल्या भूखंडावर एक रकमी ठोक पद्धतीने सदनिका बांधण्याच्या योजनेचे नियोजन व आराखडे तयार करून योजनेच्या नकाशांना मंजुरी घेणे, तसेच इमारतीचे बांधकाम करून भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त करणे याकरिता भूखंड निहाय स्वतंत्र सी नमुन्यातील निविदा किंवा निविदा प्रणालीद्वारे ऑनलाईन मागवत आहोत. त्याचा तपशील खालील प्रमाणे आहे. बघा, मोजे गोरेगाव सिद्धार्थनगर तालुका बोरिवली या क्षेत्रावर गृहनिर्माण योजना राबवली जाणार आहे. सर्वे क्रमांक 22 भूखंड क्रमांक 1 R1, सर्वे क्रमांक 22 भूखंड क्रमांक R4, सर्वे क्रमांक 3 260 भूखंड क्रमांक R7 A2, सर्वे क्रमांक 260 भूखंड क्रमांक 13 अशा 4 भूखंडावरती हे बांधकाम केलं जाणार आहे. अंदाजित बांधकाम मित्रांनो आर पहिल्या भूखंडावरती 85,001 85 लाख 15 8,51,539 चौरस फूट, R2 4 भूखंडावरती 11,31,953 चौरस फूट, R7 भूखंडावरती 6,96,838 चौरस फूट आणि R3 भूखंडावरती 37,75,232 चौरस फूट काम केलं जाणार आहे. अर्थातच R1 जे काही आहे या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात या घरांचं बांधकाम केलं जाणार आहे. R4 मध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं बांधकाम केलं जाणार आहे. आता मागे जी काही जाहिरात प्रसिद्ध झाली, जी काही बातमी आली होती तिच्या अनुषंगाने आपण पाहूया नेमका कोणत्या कोणत्या भूखंडावरती किती घरे बांधली जाणार आहेत.
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे बांधली जातील. तर या ठिकाणी मित्रांनो अल्प उत्पन्न गट अर्थातच LIG lower income ग्रुपसाठी एकूण 1023 घरे बांधली जाणार आहेत. त्याशिवाय MIG middle income group ज्याला मध्यम उत्पन्न गट म्हणतो त्या मध्यम उत्पन्न गटासाठी एकूण 1242 घरे बांधली जाणार आहेत. आणि त्यानंतर उच्च उत्पन्न गटासाठी तब्बल 1000 चौरस फुटाची 133 घरे बांधली जाणार आहेत. म्हणजे खूप मोठी घरे बांधली जाणार आहेत. 35-35 मधले टावर असतील असंही कुठे समजलं, पण आता बांधकाम सुरू झाल्यानंतरच आपल्याला सगळ्या बाबी क्लिअर होणार आहेत. पण एक
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, R1 या भूखंडावरती जे काही बांधकाम क्षेत्रफळ आहे ते आहे 4838.17 चौरस मीटर. मध्यम उत्पन्न गटासाठी 504 घरे या ठिकाणी बनवली जात आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 769 चौरस फूट आहे. आणि उच्च उत्पन्न गटासाठी 68 घरे बनवली जाणार आहेत, त्यांचा कार्पेट एरिया 1017 चौरस फूट एवढा आहे. म्हणजे इथे एकूण 572 घरे बांधली जाणार आहेत R1 भूखंडावरती. आता R4 भूखंडावरती एकूण घरे किती आहेत तर बांधकाम क्षेत्रफळ आहे 6019.56 चौरस मीटर. अल्प उत्पन्न गटासाठी 707 घरे बांधली जात आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 473 चौरस फूट आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी 318 घरे बांधली जाते, ज्यांचा कार्पेट एरिया 731 चौरस फूट आहे. आणि या ठिकाणी म्हणजे R4 या भूखंडावरती एकूण 1025 घरे बांधली जाणार आहेत. त्यानंतर R7 या भूखंडावरती पहा बांधकाम क्षेत्रफळ आहे 3127.73 चौरस मीटर. अल्प उत्पन्न गटासाठी जवळजवळ 316 घरे बांधली जात आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 479 चौरस फूट एवढा आहे. मध्यम उत्पन्न गटासाठी 262 घरे, ज्यांचा कार्पेट एरिया 828 चौरस फूट एवढा आहे. म्हणजे R7 या भूखंडावरती एकूण 578 घरे बांधली जाणार आहेत.
तिथेच मित्रांनो R13 या भूखंडावरती बांधकाम क्षेत्रफळ आहे 2769.78 चौरस मीटर. मध्यम उत्पन्न गटासाठी 158 घरे बांधली जात आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 741 चौरस फूट आहे आणि उच्च उत्पन्न गटासाठी 65 घरे बांधली जाणार आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 993 चौरस फूट एवढा आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमकं गोरेगाव पत्राचाळ या ठिकाणी आता पुन्हा एकदा जवळजवळ 2398 घरे घेण्याची संधी नक्कीच मिळणार आहे. या लॉटरी जर तुम्हाला घर नाही लागलं तर पुढील लॉटरीमध्ये, काही लॉटरीमध्ये, भविष्यातील लॉटरीमध्ये नक्कीच ही घरे उपलब्ध होतील. असंही कुठेतरी वाटत होतं की आता म्हाडाची म्हणजे लॉटरी निघेल किंवा नाही, का म्हाडामध्ये म्हाडाची जागा सगळी हडप केलेली आहे किंवा जे काही प्लॉट होते त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे, म्हणून भविष्यामध्ये घरांची उपलब्धता होईल किंवा नाही ही सुद्धा एक शंका होती. परंतु आता नक्कीच येणाऱ्या काही काळामध्ये मात्र म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून भरपूर घरे ही नक्कीच उपलब्ध करून दिली जाणार आहेत, यात मात्र शंकाच नाही. सध्या मित्रांनो म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 19 सप्टेंबर 2024 आणि याचा निकाल साधारणतः सप्टेंबरच्या शेवटच्या किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात लावला जाऊ शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.